नमस्कार, भारतीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी खुसखुशीत अशी गोड शंकरपाळी. आपल्या शंकरपाळीला खूप सारे लेयर पण सुटणार आहेत. तर अचूक प्रमाण आणि अचूक शंकरपाळी कशी बनवायची मी तुम्हाला आजच्या रेसिपीत दाखवणारच आहे. यासाठी मी चार वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप, चिमूटभर मीठ आणि वेलची पावडर, हाफ टेबलस्पून वेलची पावडर. एवढ्या साहित्यामध्ये हे अचूक प्रमाण आहे. अचूक प्रमाण, अचूक शंकरपाळी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग.
आपली शंकरपाळी बघा ना किती सुंदर दिसते आणि किती खुसखुशीत झाली ती. दुप्पट फुलणारी आपली शंकरपाळी बनलेली आहे आणि कलर पण बघा किती छान बिस्किटासारखा कलर तिला आलेला आहे. टम्म फुगलेली आणि खुसखुशीत अशी आपली शंकरपाळी बनलेली आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. यासाठी ना आपण परात घ्यायची आहे किंवा अशी मी कढई घेतली तशी घ्या, मोठं पान भांडं घ्या. आपण आता पीठ मळून घेऊया शंकरपाळीसाठी. यासाठी मी चार वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे. एक वाटी साखर, मीठ घेतले आहे चवीनुसार, हाफ टेबलस्पून मी वेलची पावडर घेतलेली आहे. आणि हे सगळे जिन्नस आता आपण मिक्स करून घेऊया, जेणेकरून साखर सगळीकडे मैद्यामध्ये मिक्स होईल. हाताने सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे मी आता तूप गरम करायला ठेवलेलं आहे. अर्धी वाटी तूप आपल्याला घ्यायचं आहे. तूप अगदी कडकडीत गरम करून घ्याय घेत घ्यायचं आहे. कडकडीत तुपाचं आपल्याला मोहन द्यायचं आहे मैद्याला बघा. आणि आता चमच्याने आपण मिक्स करून घेऊया, कारण की फार गरम आहे. अगदी थोडंसं कोमट झाल्यावर आता आपण हाताने मिक्स करून घेऊया. तूप सगळं मैद्याला लागेल असं प्र अशा प्रकारे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे खालीवर करत राहायचं आहे. बघा आता सगळीकडे मिक्स झालं आहे आणि अशी मुठी झाली पाहिजे इतपत आपल्याला मोहन घालायचं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. अशी मुठी झाली तर आपलं मोहन अगदी बरोबर आहे. आता दूध घ्यायचं आहे आणि थोडं थोडं दूध टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी दूध थोडं थोडं टाकायचं आहे आणि ते मिक्स करत राहायचं आहे. आणि घट्टसं आपल्याला पीठ मळायचं आहे, पातळ पीठ मळायचं नाही. पातळ जर पीठ झालं तर आपल्या शंकरपाळ्या कडक होतात, म्हणून पीठ आपल्याला घट्टसंच मळायचं आहे. आता मी इथे पीठ मळून घेतलं आहे.
अगदी पाच मिनटं आपण पीठ रेस्टसाठी ठेवूया. झाकण ठेवून पाच मिनटं ठेवलेलं आहे मी. आता मी सगळ्या लाट्या करून घेतल्या आहेत आणि आता आपण शंकरपाळी लाटायला घेऊया. पोळीसारखी लाटायची आपल्याला सर्व सुरुवातीला अशा प्रकारे. आता तिला लेयर्स कशा सुटतील मी तुम्हाला सांगते. अगदी तिला बघा अशी अशा प्रकारे दुमडून घ्यायची आहे आणि परत तिला आता आपण लाटूया. अशा प्रकारे केल्याने शंकरपाळीला खूप साऱ्या लेयर सुटतात आणि खुसखुशीतसुद्धा खूप होते ती. लाटून घ्यायची आहे आणि चपाती लाटतो तशी बारीक लाटायची नाही आपल्याला शंकरपाळी, अगदी मीडियम आपल्याला जाडसर ठेवायची आहे. आणि आता बघा बघा इतपत जाड आपल्याला शंकरपाळी ठेवायची आहे आणि कडे कापून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आणि आता हव्या त्या आकाराने तुम्ही शंकरपाळी कापून घ्या. मी चौकोनी शंकरपाळ्या केलेल्या आहेत, तुम्हाला हव्या त्या आकाराने तुम्ही करू शकता. बघा इतपत आपल्याला शंकरपाळी करायची आहे जाडसर. आता इकडे मी अजून दुसरी बॅचसुद्धा लाटून घेते. त्याचप्रकारे दुमडून घेतलेला आहे लाटीला आणि लाटून घ्यायची आहे या प्रकारे. आणि अगदी दोन ते तीन बॅच शंकरपाळ्या करून ठेवायच्या, मग आपण तळायला घेऊया. या पद्धत त्याच पद्धतीने कापून पण घेणार आहे. फक्त थोडे जाड ठेवल्या ना शंकरपाळ्या तर त्या खूप छान फुगतात, मस्त टम्म फुगतात आणि लेयर्स पण खूप छान येतात त्यांना. या प्रकारे सगळ्या शंकरपाळ्या मी आता करून घेतलेल्या आहेत. आणि इकडे मी आता तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण शंकरपाळ्या तळायला घेऊया. आता तेल गरम झालेलं आहे. तेल जास्त कडकडीतसुद्धा आपल्याला गरम करायचं नाही. आता मीडियम गॅसवर शंकरपाळ्या आपण तळून घेणार आहोत. अगदी हळूहळू तेलामध्ये सोडायच्या आहेत. अगदी झाऱ्याच्या मदतीने आपल्याला शंकरपाळ्या टाकायच्या आहेत तेलामध्ये. आणि मीडियम गॅसवर अगदी दोन मिनटं शंकरपाळे आधी सेट होऊ देणार आहोत. पलटी करायची घाई करायची नाही. अगदी दोन मिनटं सेट झाल्यानंतर आपण त्यांना खालीवर करून घेणार आहोत. अगदी मिक्स चाळायचं आहे त्यांना, असं अलगदसं खालीवर करायचे आहेत, जेणेकरून सगळीकडे शंकरपाळ्या तळल्या जातील. आणि आता कमी गॅस करून अगदी पाच मिनटं शंकरपाळे मी होऊ देणार आहे. कमी गॅसवर केला तर आतमध्ये शंकरपाळ्या तळल्या जातात, आतपर्यंत तळल्या जातात.
कमी गॅसवर पाच मिनटं शंकरपाळ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. बघा किती सुंदर त्यांना कलर आलेला आहे आणि किती सुंदर आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. बघा लेअरसुद्धा अगदी परफेक्ट सुटलेल्या आहेत, परफेक्ट प्रमाण आहे, परफेक्ट शंकरपाळी आपली झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा या प्रमाणामध्ये जरूर करून बघा. आणि शंकरपाळ्या अगदी थंड होऊ द्यायच्या आहेत, मग डब्यात भरायच्या आहेत. अगदी तीसुद्धा घाई करायची नाहीत, अगदी थंड होऊ द्यायच्यात, एक दोन तास थंड होऊ द्यायच्या बाहेर त्यांना रूम टेम्परेचरवर, आणि मग त्यांना हवाबंद डब्यात ठेवायच्या आहेत. अगदी महिनाभर शंकरपाळ्या टिकतात, तसेच तशा खुसखुशीत राहतात.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.